नमस्कार, सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आजच्या या महत्त्वाच्या भागामध्ये आपण एक महत्त्वाचा भाग शोधणार आहोत की नेमके प्रश्न कशा प्रकारचे असतात आणि प्रत्येक प्रश्नामध्ये आपण अभ्यासलेला जो नियम आहे तो नियम मात्र आपल्याला कळणं गरजेचं आहे. तर बघा मित्रांनो, आजच्या या महत्त्वाच्या भागामध्ये जे प्रश्न कशा प्रकारचे आहे, त्याचं स्वरूप काय आहे यांचा आपण आज सराव घेणार आहोत. शब्दयोगी अव्यय म्हटलं की आपल्याला माहिती आहे शब्दाला जोडून येतो आणि शब्दाला जोडल्यानंतर मूळ शब्दामध्ये बदल होतो, याला आपण शब्दयोगी अव्यय असं म्हटलेलं आहे. त्याचबरोबर शब्दयोगी अव्यय आणि क्रियाविशेषण अव्यय यामध्ये नेमका फरक काय आहे यावरही चर्चा केली आणि त्या चर्चेला अनुसरून आजच्या या महत्त्वाच्या भागामध्ये आपण त्यावर कशा प्रकारचे प्रश्न असू शकतात, उद्याच्या विविध स्पर्धा परीक्षेमध्ये प्रश्नाचा सराव हा खूप महत्त्वाचा आहे, म्हणून लक्षात ठेवा, आपल्या मित्रापर्यंत लिंक शेअर करायला विसरू नका मित्रांनो. आणि हा सराव हा नेहमी चालूच राहणार आहे, जोपर्यंत आपल्याला जॉब मिळत नाही तोपर्यंत आपल्याला प्रयत्न करणं साहजिक आहे. तर ठीक आहे, चला तर मित्रांनो सुरुवात करूया एका महत्त्वाच्या प्रश्नाने. शब्दयोगी अव्यय नेमकं काय असतं, शब्दयोगी अव्ययाचे एकूण प्रकार किती आहेत, साधित मध्ये किती प्रकार पडतात यावर आपण चर्चा केली आणि त्या चर्चेला अनुसरून आज आपण त्याशी संबंधित असणारे प्रश्न आणि त्या प्रश्नाचं उत्तर मला तुमच्याकडनं अपेक्षित आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी पूर्णपणे हा व्हिडिओ बघितलेला आहे अशा विद्यार्थ्यांना कुठेही अडचण येऊ शकणार नाही. ठीक आहे, चला तर सुरुवात करूया मित्रांनो एका महत्त्वाच्या प्रश्नाने. ते प्रश्न बघता क्षणी तुम्हाला कळायला पाहिजे की प्रश्नाचं स्वरूप काय आहे आणि ते प्रश्न आपल्याला कळता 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 कधी कधी कन्फ्युजन होऊ शकतं. 2 मिनिटांमध्ये आपण सुरुवात करूया. थोडासा नेटवर्कचा इश्यू आहे त्यामुळे धरसोड होते. शब्दयोगी अव्यय आणि त्या शब्दामध्ये कशा प्रकारचे प्रश्न आहेत हे प्रश्न आपल्याला पाहणं गरजेचं आहे. त्या अनुषंगाने आता आपण विविध परीक्षेला जे प्रश्न आले आणि त्या प्रश्नाच्या माध्यमातून आपल्याला 100% कळेल की नेमकं आता आपण काय अभ्यासायचं आहे. ठीक आहे, चला मित्रांनो, पहिला प्रश्न आणि या प्रश्नाकडे बघता क्षणी आता तुम्हाला कळेल. बघा, प्रश्न आहे, वैष्णवीने दारापुढे ठिपक्याची रांगोळी काढली. बघा मित्रांनो, स्क्रीनवर प्रश्न स्पष्ट दिसतोय आणि तो प्रश्न तुम्हाला दिसता क्षणी कळाला असेल की आता या वाक्यामध्ये शब्दयोगी अव्यय म्हटलं की आपण दिलेले जे नियम आहेत ते नियम तुम्हाला दिसले पाहिजे आणि त्या नियमावलीच्या माध्यमातून तुम्हाला कुठेही अडचण येणार नाहीये. ठीक आहे, चला आता बघा, प्रश्नामध्ये स्क्रीनवर प्रश्न वाचायचा आणि उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा. हा सोनाली, हॅलो. चला बघा, प्रश्नाचं उत्तर द्यायचा प्रयत्न करा. या वाक्यातील अधोरेखित शब्दांचा अव्यय प्रकार ओळखा. बघा, पहिला ऑप्शन आहे क्रियाविशेषण अव्यय, दुसरा आहे शब्दयोगी अव्यय, तिसरा आहे केवल प्रयोगी अव्यय आणि चौथा आहे उभयान्वयी अव्यय. बघा मित्रांनो, अशा प्रकारचे प्रश्न जेव्हा येतात त्यावेळेस बरेच विद्यार्थ्याची धांदल उडू शकते, पण सावकाशपणे आपण प्रश्नाचा सराव घेऊया. बघा मित्रांनो, ज्या वेळेस वाक्यामध्ये काय सांगितलेलं आहे, दारा पुढे, आपल्याला माहिती आहे मूळ शब्द दार आहे, पण जेव्हा त्याला पुढे शब्द कोणता प्रत्यय लागला पुढे, तेव्हा काय झालं, दारा झालं. म्हणून लक्षात ठेवा, जेव्हा शब्दाला किंवा एखाद्या नामाला प्रत्यय लागल्यानंतर त्याचं मूळ शब्द बदलतो त्यांना आपण शब्दयोगी अव्यय म्हणतो, जेव्हा तो जोडला जातो. आणि अशा अनुषंगाने यामध्ये आपल्याला माहिती आहे याचं उत्तर आहे मित्रांनो शब्दयोगी अव्यय. क्रिया विशेषण अव्यय नाही, केवल प्रयोगी अव्यय नाही आणि उभयान्वयी अव्यय सुद्धा नाही. कारण केवल प्रयोगी अव्यय म्हटलं की आपल्या डोक्यामध्ये असतं आपल्या ज्या भावना असतात, ठीक आहे. आता मला सांगा, उभयन्वयी अव्यय म्हटलं की दोन शब्दांचा संबंध जोडण्याचं किंवा दोन नामांचा जोडण्याचं कार्य करणारा जो शब्द असतो तो उभयन्वयी अव्यय असतो. उभय म्हणजे दोन्हीही, अन्वय म्हणजे संबंध प्रस्थापित करणारा शब्द म्हणजे तो उभयन्वयी अव्यय असतो. ठीक आहे, म्हणून उत्तर अगदी बरोबर आहे 2, शब्दयोगी अव्यय उत्तर आहे. चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. पुढचा प्रश्न बघा, परिणामवाचक, लक्ष द्या, परिणामवाचक शब्दयोगी अव्ययात हे अव्यय येते. लक्ष द्या, परिणाम आणि परिमाण आपल्याला कळलं पाहिजे मित्रांनो. आता हे काय दिले, परिणाम आणि परिमाणवाचक. चला आता या ठिकाणी आम्हाला दिसता क्षणी कळालं पाहिजे. चला उत्तर द्या पटपट. हा सोनाली, उत्तर द्यायचा प्रयत्न करा. बघा आता लक्ष द्या, परिमाण, परिमाण आणि परिणाम यामध्ये बदल आहे, लक्षात ठेवा, इथे घोळ होऊ देऊ नका, बरोबर. आता प्रमाण म्हटलं की आपल्याला माहिती भर, गुडघा भर पाणी आहे, लक्षात आलं. आता या वाक्यामध्ये आम्हाला कळालं पाहिजे, लक्ष द्या, पहिलं ऑप्शन आहे प्रत, दुसरा आहे पोटी, भर आणि कडे. परिणामवाचक म्हटलं की आपल्या डोक्यामध्ये कळालं पाहिजे की प्रत्येक उत्तर लिहिताना एक गोष्ट आठवली पाहिजे की सर परिणाम दाखवणारे जे शब्द असतात ते शब्द आम्हाला कळाले पाहिजे. आणि परिमाण आणि परिणाम यामध्ये विचार करत असताना आपल्या डोक्यामध्ये कॉन्फिडन्स आला पाहिजे. येस, उत्तर द्या पटपट पट लवकर, सांगा लवकर. हा सोनाली, बघा परिमाण आणि परिणाम.
ठीक आहे, आता या ठिकाणी आपल्याला दिसता क्षणी कळालं पाहिजे. बघा आता परीक्षेमध्ये पोटी म्हटलं प्रत, त्यांच्या प्रत आधार आहे आणि गुडघाभर पाणी आहे, मग आपल्याला दिसला पाहिजे परिणामवाचक शब्दयोगी अव्यय म्हटलं की आपल्याला आठवतं भर. ठीक आहे, म्हणून याच्यामध्ये उत्तर आहे भर. आलं लक्षामध्ये सर्वांच्या? ठीक आहे, चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रत्येक प्रश्नामध्ये उत्तर कळणं गरजेचं आहे. चलायचं पुढे, चला पुढचा प्रश्न बघा. आता खालील पैकी शब्दामधून प्रत्ययुक्त शब्द ओळखायचा आहे. कशामधून? प्रत्ययुक्त. बघा आता प्रत्यय आणि उपसर्ग यामध्ये दोन गोष्टी आपल्याला कळल्या पाहिजे. तो प्रत्यययुक्त म्हणजे लक्षात आलं पाहिजे, ज्याला प्रत्यय रहित, आपण प्रत्यय रहित शब्द म्हणजे ज्याला कुठेही प्रत्यय लागत नाही अशा प्रत्ययाला. बघा आता या ठिकाणी जर विचार केला तर बघा तो, याला कुठलाही प्रत्यय आहे का? काय सांगितलं? प्रत्ययुक्त. आणि प्रत्ययरहित या शब्दाचा जर विचार केला, दरतो, बघा फुलावून, दरतो आणि फुल यामध्ये आपल्याला कळायला पाहिजे की दिलेल्या शब्दामध्ये प्रश्नाची भूमिका मांडत असताना आपल्याला काही गोष्टी कळत नाहीत, तर त्यावेळेस आपल्याला कळालं पाहिजे प्रत्ययुक्त शब्द म्हणून इथं प्रत्ययुक्त. मग सांगा आता प्रत्ययुक्त शब्द म्हटल्यानंतर बघा ज्याचा प्रत्यय आहे, दार आहे, तो आहे, फुलावून आहे, मग या ठिकाणी दर तो, फूल आणि फुलावून. चला द्या उत्तर द्या पटपट. हा, म्हणजे कळालं पाहिजे प्रत्यय रहित आणि प्रत्ययुक्त म्हटल्यानंतर आम्हाला कळालं पाहिजे दरतो म्हणजे याचा अर्थ तो. आपल्याला दिसता क्षणी उत्तर काही काही कन्फ्युजन होतात आणि असे प्रश्नाचा सराव जर केला तर 100% आपल्याला कुठेही अडचण येणार नाहीये. ठीक आहे, कळालं मित्रांनो? चला पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्नावर लक्ष ठेवा, फक्त प्रश्न कसे आलेले आहेत. पुढचा प्रश्न आता बघा, सम सारखा, या ठिकाणी बघा सम सारखा सहित हे शब्दयोगी अव्यय कोणत्या प्रकारची आहेत आपल्याला कळालं पाहिजे दिसता क्षणी. हे विशेषणापासून साधलेले आहेत, विशेषणापासून साधलेले आहेत म्हणून याला काय म्हणायचं? विशेषण साधित. धातू नाही, नाम साधित नाही, सर्वनाम साधित नाही. धातू म्हटल्यानंतर आपल्याला माहिती आहे जसं की बोल पासून बोलणे, चाल पासून चालणे, अशा प्रकारचे प्रश्न येतात. म्हणून या ठिकाणी आपल्याला कळालं पाहिजे क्रमांक 1 त्याचं उत्तर आहे. चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. बघा त्याला बढती मिळाली कारण त्याने चोख कामगिरी बजावली. या ठिकाणी बघा कारण त्याने चोख कामगिरी बजावली या वाक्यातील हे उभयन्वयी अव्यय आहे. आता या ठिकाणी बघा कारण, हे बघितल्यानंतर आपल्याला कळालं असेल की दोघांचा संबंध प्रस्थापित करताना ज्या शब्दाचा उपयोग झाला तो शब्द आम्हाला कळणं गरजेचं आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी आम्हाला कळालं पाहिजे कारण म्हटल्यानंतर या ठिकाणी काय झालं, उभयनवी अव्यय आहे. कोणतं कारण? बढती नाही, कामगिरी नाही, त्याला नाही, कारण हे आहे. कारण हा जर शब्द नाही जोडला त्याला बढती मिळाली, हे जर शब्द नाही जोडला तर दोघांचा संबंध प्रस्थापित होऊ शकत नाहीये. म्हणून या वाक्यामध्ये कारण हे काय आहे, उभयनवी अव्यय आहे. ठीक आहे मित्रांनो, चला पुढच्या प्रश्नाकडे वळूया. पुढचा प्रश्न बघा, एकदम सावकाश प्रश्न बघा. सूर्य ढगा मागे लपला या वाक्यातील शब्दयोगी अव्यय कोणते? लक्षात घ्या. अव्यय म्हणजे लक्ष द्या, अव्यय म्हणजेच आपल्याला कळालं पाहिजे शब्द. आता या ठिकाणी आम्हाला दिसताक्षणी काय आलं, ढगा मागे, मागे हा काय आहे, शब्द आहे. आणि मागे जर हा प्रत्यय लागला नसता तर परीक्षेमध्ये आम्हाला दिसताक्षणी कळालं असतं. जसं आपण म्हणतो ना ढगा मागे, मागे हा जर प्रत्यय लागला नाही तर समजायचं ढगचं ढगच राहिलं असतं, ढगा झालं नसतं. म्हणून या पर्यायी उत्तरामध्ये आम्हाला उत्तर दिसताक्षणी कळालं पाहिजे मागे हे शब्दयोगी अव्यय कोणते आहे. बघा, सूर्य ढगा मागे यामधील शब्दयोगी अव्यय कोणते? मग या ढगाला कोण प्रत्यय लागला, मागे, म्हणजे मागे हे त्याचं उत्तर आहे. ला नाही, ढग नाही आणि लपला नाही, म्हणून याचं पर्यायी क्रमांक उत्तर आपल्याला दिसताक्षणी कळालं मागे, म्हणजे ऑप्शन नंबर 3 आहे. ठीक आहे, चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. पुढचा प्रश्न बघा आता, सम, सारखा, सहित, समान, योग्य, विरुद्ध हे शब्दयोगी अव्यय कोणते? लक्षात ठेवा, सम, सारखा, सहित, समान, योग्य, विरुद्ध हे शब्दयोगी अव्यय कोणते आहेत? आपण आता सांगितलेलं आहे की कधी कधी काही प्रश्न काही पेपरमध्ये डबल डबल येऊ शकतात आणि त्याचं आपल्याला निराकरण करण झालं पाहिजे, आपल्या माध्यमातून झालं पाहिजे आणि तिथं कन्फ्युजन नाही झालं पाहिजे, यासाठी आपला सराव होणं गरजेचं आहे. ठीक आहे मित्रांनो, चला तर या ठिकाणी बघा, नामापासून साधित झालेला नाहीये म्हणून हे उत्तर नाहीये, हे विशेषण साधित शब्दयोगी अव्यय आहे. क्रिया दाखवून वाक्याचा अर्थ पूर्ण करतो नाही, कारण क्रिया पूर्ण करणारा बघा, वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा क्रियावाचक शब्द तो क्रियापद असतो, म्हणून त्याचा इथं काही संबंध नाहीये. नामाच्या ऐवजी येत नाही, कारण नामाच्या ऐवजी येणारा कोण असतो, प्रतिनाम असतो, ज्याला आपण काय म्हणतो, प्रतिनिधी. ठीक आहे, म्हणून पर्याय क्रमांक उत्तर 2 अगदी बरोबर आहे. जगा त्यानंतर बघा पुढचा प्रश्न, चाकूमुळे, आपण म्हणत नाही का वाऱ्यामुळे, त्यांच्यामुळे, आपल्याला दिसताक्षणी कळालं पाहिजे की या वाक्यामध्ये यातील मुळे हे कोणते अव्यय आहे? लक्षात ठेवा, उभयनव्ययी अव्यय नाही, कारण उभयनव्ययी अव्यय म्हटल्यानंतर दोघांचा संबंध जोडण्याचं ते काम करतं. ठीक आहे, पण या ठिकाणी दोघांचा संबंध काही संबंध नाहीये, म्हणून या ठिकाणी आम्हाला कळालं पाहिजे चाकू मुळे, मुळे हे आहे शब्दयोगी अव्यय. लक्षात ठेवा, क्रियाविशेषण नाही, केवल प्रयोगी नाही, कारण केवल प्रयोगी म्हटलं की आपल्याला माहिती आहे हर्षदर्शक भावना असतील, दुःखाचे असतील, तिरस्काराचे असतील, बरोबर, प्रशंसादर्शक असेल तर केवल प्रयोगी अव्यय असतील, तर केवल प्रयोगाचा संबंध नाही, म्हणून या ठिकाणी पर्याय क्रमांक आपल्याला कळायला पाहिजे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न बघा आता, देशासाठी, लक्ष द्या काय दिलं त्यांनी, देशासाठी साठी सैनिकांनी प्राणार्पण केले, या वाक्यातील साठी हे आहे. बघा आता या वाक्यात चार पर्याय दिले बघा, एक आहे नाम साधित शब्दयोगी अव्यय, धातू साधित शब्दयोगी अव्यय, विशेषण साधित शब्दयोगी अव्यय. पण मित्रांनो हे पण नाही, हे पण नाही आणि हे पण नाही, हे आहे विभक्ती प्रतिरूपक शब्दयोगी अव्यय. लक्षात ठेवा, साठी आपल्याला दिसताक्षणी कळायला पाहिजे हे काय आहे, विभक्ती प्रतिरूपक शब्दयोगी अव्यय आहे. लक्ष द्या. चला पुढचा प्रश्न बघूया. प्रत्येक प्रश्न बघा, वाचून घेत जा. मला फक्त, लक्ष द्या, मला फक्त 100 रुपये हवेत या वाक्यातील फक्त, या वाक्यातील फक्त या शब्दाचा प्रकार ओळखा. 10वा प्रश्न आहे. बघा फक्त म्हटल्यानंतर आम्हाला कळायला पाहिजे सार्वनामिक विशेषण हा एक मुद्दा वेगळा आहे. सार्वनामिक विशेषण म्हटलं की आपल्याला माहिती आहे ज्याच्या ऐवजी सर्वनाम येतं आणि त्याच्या जोडीला जर नामच आलं तर समजा ते सर्वनाम होऊ शकत नाही. त्याचा अर्थ त्याचा काय झाला, सार्वनामिक विशेषण झाला. जसं काही लोक म्हणतात हा आंबा गोड आहे, कोणी म्हणतं हा गोड आंबा आहे, कोणी म्हणतं हा आंबा गोड आहे, हा गाव स्वच्छ आहे, कोणी म्हणतं हा स्वच्छ गाव आहे. त्या वाक्यामध्ये नामाची विविध कार्य आपल्याला कळतं की या ठिकाणी हा सार्वनामिक विशेषणचा भाग नाहीये. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा आपल्याला कळायला पाहिजे सार्वनामिक नाहीये, साधित क्रिया विशेषण नाहीये, केवल प्रयोगी अव्यय नाही, उत्तर आहे संग्रहवाचक शब्दयोगी अव्यय. फक्त कोणी म्हणतं मला फक्त जेवण हवं आहे, फक्त मला नोकरी हवी आहे, याचा अर्थ प्रश्न क्रमांक बघा दहाव्याचं उत्तर 4 आहे मित्रांनो. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघा. खालील पैकी बघा विनिमयवाचक शब्दयोगी अव्यय ओळखा. खालील पैकी विनिमयवाचक शब्दयोगी अव्यय ओळखायचा. आम्हाला बसता बसता कळायला पाहिजे की आता या ठिकाणी आम्हाला एक गोष्ट कळली असेल, विनिमयवाचक म्हटलं की आपल्याला ते शब्दांच्या जाती आठवल्या पाहिजे आणि प्रत्येकाचे ठरलेले एक अव्यय आहे ज्यांनी ज्याच्यामध्ये जे कार्य केलेलं असतं त्या कार्याहून त्याला दिलेलं जे नाव आहे ती शब्दांची जात आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा विनिमय म्हटलं की बदली, बरीक नाही, सारखी नाही, योग्य नाही, बदली हे त्याचं काय आहे? विनिमय दाखवणारा शब्द आहे, म्हणून त्याचं पर्यायी क्रमांक उत्तर 3 आहे मित्रांनो. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न घेऊया. प्रत्येक प्रश्न आपल्याला कळणं गरजेचे आहे, प्रश्न कळाल्याशिवाय उत्तर जोडता येणार नाही. पुढचा आहे बघा आता प्रत्यय, मराठीत प्रत्यय ओळखा. मराठीत प्रत्यय ओळखा. कर आहे, कार आहे, आळू आहे, हर आहे. आम्हाला दिसता क्षणी कळायला पाहिजे. प्रत्येक भूमिकेमध्ये प्रत्येक प्रश्नाचं उत्तर ओळखताना जर त्याला टॉपिक आठवला तर 100% त्याला कुठलीही अडचण येऊ शकणार नाही मित्रांनो. ठीक आहे, चला आता या ठिकाणी आम्हाला दिसता क्षणी कळालं बघा, कर नाही, कार नाही, आळू. बघा प्रत्यय वेगळा आणि उपसर्ग वेगळं, लक्ष द्या, उपसर्ग वेगळा आणि प्रत्यय वेगळा. इथं प्रत्यय विचारलाय म्हणून याचं उत्तर 3 आहे, हर नाहीये. लागलं का? प्रत्येक उपसर्ग आणि प्रत्यय यामधला फरक कळल्याशिवाय आपल्याला त्याचं कुठेही उत्तर जोडताना मात्र त्रास होऊ शकतो. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न घेऊया. प्रत्येक प्रश्न, प्रत्येक टॉपिकचा सराव, टॉपिक झाल्यानंतर आपल्याला प्रश्न घ्यायचे आहेत हे कमिटमेंट दिली, त्यामुळे आपण टॉपिक घेतल्यानंतर ते शब्द घेतोय, त्याची भूमिका घेतोय. ठीक आहे, पुढे बघा आता शब्दयोगी अव्यय. आता इथं बघा असे 4 पर्याय दिलेत. पहिलं ऑप्शन दिलं शब्दाला जोडून येतात, इथं दिलं दोन शब्दांना जोडतात, इथं दिलं दोन किंवा अधिक शब्दांना जोडतात, इथं दिले दोन किंवा अधिक वाक्यांना जोडतात. बघा मित्रांनो, शब्दयोगी अव्यय म्हणजे काय हा पहिला मुद्दा तुम्हाला जर कळाला तर पुढच्या गोष्टी लगेच तुम्हाला कळू शकतात. ठीक आहे, येस येस, चला बघा मित्रांनो, शब्दयोगी अव्यय काय करतो? शब्दाला जोडून येतो का दोन शब्दांना जोडतो असं काय आहे का? नाही. शब्दाला जोडून येतो म्हणजे ते कुठलंही असो. जसं की आपण म्हणतो मांडवा खाली, झाडा खाली, मांडवा खाली, झाडा खाली, घरावर, दारावर, दारासमोर, हे शब्द शब्दाला आपण लावले. मग पक्षी झाडावर बसला, झाडावर, हे दोन शब्दाला शब्द जोडून आला म्हणून हे शब्दयोगी अव्यय. ठीक आहे, म्हणून याचा उत्तर आम्हाला दिसता क्षणी कळायला पाहिजे की हे शब्दाला जोडून येतात, दोन शब्दांना जोडतात नाही, दोन किंवा अधिक शब्द जोडतात नाही, दोन किंवा अधिक वाक्यांना जोडतात नाही, तर शब्दाला जोडून येतात म्हणून याला आपण शब्दयोगी अव्यय असं म्हणतो. ठीक आहे मित्रांनो, चला पुढचा प्रश्न बघा. पुढचा प्रश्न बघा आता 14वा प्रश्न काय आहे बघा. जे शब्द नामांना किंवा सर्वनामांना जोडून येतात, लक्ष द्या, जे शब्द नामांना किंवा सर्वनामांना जोडून येतात व वाक्यातील शब्दांचा संबंध दाखवतात त्यांना काय म्हणतात? बघा आता या ठिकाणी आपण व्याख्या बघितली आणि टॉपिक अभ्यासत असताना आपण यावर चर्चा पण केली होती की शब्दयोगी अव्यय आणि क्रियाविशेषण अव्यय या दोघांमध्ये नेमका फरक काय आहे आणि जोपर्यंत त्याचा फरक कळणार नाही तोपर्यंत आपण त्याचं प्रत्युत्तर घेऊ शकणार नाही. ठीक आहे, चला तर आपल्याला क्लिअर उत्तर आहे मित्रांनो, क्रियाविशेषण नाही, हा शब्दयोगी अव्यय आहे.
जे शब्द नामांना किंवा सर्वनामांना जोडून येतात व वाक्यातील शब्दांचा संबंध दाखवतात त्यांना काय म्हणायचं? शब्दयोगी अव्यय म्हणायचं. उभयन्वयी अव्यय नाही, केवल प्रयोगी अव्यय सुद्धा नाही. उभयन्वयी अव्यय म्हणजे काय? दोघा, उभय म्हणजे दोन्ही, अन्वय म्हणजे संबंध. दोघेचे संबंध प्रस्थापित करणारा ज्या शब्दांचा उपयोग केला जातो त्यांना आपण उभयन्वयी अव्यय असं म्हणत असतो. केवल प्रयोगी अव्यय म्हटलं की मित्रांनो तिथं भावनाचा होतो, ते तिरस्कारवादी असेल, प्रशंसादर्शक असेल, कुठल्या प्रकारचे असो. ठीक आहे, तर यामध्ये आम्हाला कळालं याचं उत्तर क्रमांक 2 आहे. ठीक आहे मित्रांनो, चला पुढच्या प्रश्नाकडे वळूया. पुढचा प्रश्न बघा आता, मराठीत प्रत्यय ओळखा. मराठीत प्रत्यय ओळखा, लक्षात ठेवा. आपल्याला दिसता क्षणी कळालं की मराठीत प्रत्यय ओळखा म्हटल्यानंतर याची जी भूमिका आहे ती आम्हाला दिसता क्षणी कळेल. आई, लक्ष द्या, तव्य नाही, अनिय नाही आणि ला सुद्धा नाही. म्हणून मित्रांनो असे प्रश्नाची उत्तर आपल्याला दिसता क्षणी कळाले पाहिजे आणि त्या माध्यमातून हा सराव चालू आहे. तर लक्षात ठेवा, प्रत्येक टॉपिक झाल्यानंतर त्यावर जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न आपण सराव का घेतो की आपल्याला तो टॉपिक जो झालेला आहे तो टॉपिक किती समजला हे कळण्यासाठी सराव होणं गरजेचं आहे. ही श्रृंखला आपली अशीच चालू राहणार आहे. ठीक आहे, पुढील टॉपिकमध्ये बघणार आहोत मित्रांनो आपण आता उभयन्वयी अव्यय काय असतात आणि उभय आणि अव्यय नेमकं काय असतं, त्याचे प्रकार किती आहेत, यावर आपण पुढील भागामध्ये चर्चा करणार आहोत. ठीक आहे, तर मित्रांनो आपापल्या गरजू मित्रापर्यंत लिंक शेअर करा, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे टॉपिक तुमच्यासाठी आहेत आणि तुम्ही आमच्यासाठी आहोत. या दोघांचंही आपलं जे नातं आहे ते आपण नोकरी कशी मिळवावी यासाठी प्रयत्न चालू आहेत. सर्वांना परीक्षेसाठी शुभेच्छा देण्या अगोदर अभ्यास कसा करावा हे कळलं तर शुभेच्छा घ्यायची गरज नाही, आपलं 100% नोकरी फायनल होऊ शकते. ठीक आहे, तर आजच्या भागामध्ये आपण इथं थांबूया, पुढील भागामध्ये भेटूया लवकरच पुढील टॉपिकला घेऊन उभयन्वयी अव्यय आणि त्यानंतर त्याचा सराव. ठीक आहे, सर्वांना शुभरात्री. Thank you. Like subscribe करा. Thank you.